नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी कुरकुरीत होणारे आपण भजे बघणार आहोत. तर चला त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भजे बनवायचे तर सगळं साहित्य रेडी करून घेतलं आपण. तर इथं मक्याचे दाणे काढून घेतले एक वाटी भरून आणि बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि जेणेकरून पोह्याचं पीठ करून घेतले आपण. चवीनुसार मीठ, धना पावडर, हळद पावडर, लाल तिखट, कोथिंबीर, लिंबू, कोथिंबीर, जिरे, हिरवी मिरची आणि लसूण. तर हे वाटण्यासाठी आपण साहित्य रेडी करून घेतलं. तर चला लगेचच आपण आता वाटण करून घेणार आहे. तर भरपूर अशा मिरच्या घेतल्या, ह्या कमी तिखट मिरच्या आहे. तुमच्याकडे जास्त तिखट मिरच्या असेल किंवा कशा पद्धतीने तुम्ही तिखट खाता कमी जास्त करू शकता. तर इथं ह्या कमी तिखट मिरच्या आहे तेव्हा जास्त वापर केला मी मिरच्यांचा आणि जास्त जाडसर असं वाटण करून घेतलं. तर बघू शकता जास्त बारीकसुद्धा करायचं नाही, पाण्याचा वापर करायचा नाही, असंच जाडसर बिगर पाण्याचं वाटण करून घ्यायचं. तर चला त्याच भांड्यामध्ये आपण लगेच हे मक्याचे दाणे काढून घेतले वाटी भरून. तर ते घालून घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद करत याला फिरून घ्यायचं. तर मस्तपैकी इथं मक्याचे दाणे आपण फिरून घेतले. जास्त जाडसरसुद्धा नाही, जास्त बारीकसुद्धा नाही, मध्यम याच्यावर फिरवून घ्यायचे आणि लगेचच आता बाउलमध्ये आपण काढून घेणार आहे. तर मध्ये मध्ये अशा मस्तपैकी मक्याचे दाणे येत्या आणि छानपैकी आपले भजे कुरकुरीत होत्या. जास्त बारीक करायचं नाही, जेणेकरून ते खूप काही बारीक होईल आणि त्याच्यात बाकीचेच पिठं खूप जास्त बसतील, असं इतपत बारीक करायचं नाही. तर चला बाउलमध्ये काढून झालं, बाकीचे सुद्धा साहित्य घालून घेतो. इथं तर अर्धा चमचा आपण इथं हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट तर अशा प्रकारे घालून घेतलं आणि आपण इथं हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालून घेणार आहे. तर तो 1 ते 1.5 चमचा आपण इथं ठेचासुद्धा घालून घ्यायचा. छोटे चमचे तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तिखटाचा वापर करा. 2 ते 3 चमचे आपण इथं बेसन पीठ घालून घेतलं. बेसन पीठ जास्त घालायचं नाही, जेणेकरून आपले भजे मऊ पडतील, कुरकुरीत होणार नाही. आणि 2 चमचे आपण पोहे खायचे इथं तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. आणि इथं छोटी वाटी आपण पोहे घेतले होते ते मिक्सरला फिरून घेतले. तर तुम्ही तांदळाचं पीठ नसन तर 2-3 चमचे इथं बेसन पीठ आणि मिक्सरला फिरून घेतलेले पोहे घालू शकता. त्यांनीसुद्धा छान असे कुरकुरीत आपले भजे होत्या. कोथिंबीर घालून घ्यायची भरपूर, अर्ध लिंबू घेतलं ते सुद्धा पिळून घ्यायचं, जेणेकरून आपले भजे चटपटीत छान लागत्या.
तर दही वगैरे वापरायचं नाही, जेणेकरून त्यांनी आपले भजे ते जास्त वेळ कुरकुरीत राहणार नाही, मऊ पडतील. तर चला लिंबू पिळून घेतलं आणि चमच्याने सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. इथं लगेचच पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तर जेणेकरून आपण जी मका ओलली आपली मिक्सरला फिरवून घेतली त्याच याच्यामध्ये पूर्णपणे आपलं जे बॅटर आहे ते तयार होतं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर चला छानपैकी इथं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ओवा वगैरे असेल तर ओवासुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. तर मी ओव्याचा वापर केला नाही, तुम्ही जरूर करा. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मग असे म्हटल्याप्रमाणे अजिबात पाणी टाकायची घाई करायची नाही. बघू शकता तेवढ्याच याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होतं आणि अजिबात पाण्याची गरज लागत नाही. तर चला हाताने मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता किती ओलसर झालं आणि जास्त वेळ मळून ठेवायचं नाही. जेव्हा केव्हा भजे करायचे त्याच वेळेस सगळं साहित्य मिक्स करायचं, जेणेकरून त्याला लगेच पाणी सुटतं, मकासुद्धा वल्ली असती. अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालं. साईडला लगेच आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलं. लगेचच आपण आता भजे सोडून घेऊ. पण भजे सोडताना तेल असं कडकडीत तापलेलं पाहिजे, असं कमी तापलेलं नको आहे आपल्याला, भरपूर तापलेलं. गॅस मोठा पाहिजे म्हणजे आपले भजे कुरकुरीत होत्या. आणि मोठाच गॅस करून आपण भजे तळून घ्यायचे, कमी गॅस करून तळायचे नाही. जेणेकरून आपण कमी गॅस करून भजे तळले तर ते तळत तळत असे तेल पेत पेत तळल्या जात्या आणि मग नंतर लगेचच नरम पडत्या, कडकपणा त्यांच्यामध्ये राहत नाही. त्याच्यामुळे फुल गॅस करायचा आणि फुल गॅसवरच तळून घ्यायचे. चला तर मस्तपैकी सोनेरी कलर आला आणि मस्त सोनेरी कलर येऊस्तर कुरकुरीत होऊस्तर आपल्याला फुल गॅसवर तळून घ्यायचे. तर तेच तेच बारी कणसं उकडून खाण्यापेक्षा अशा प्रकारे आपण खाल्ले तर खूप छान लागत्या आणि भजे खूप टेस्टी होत्या, कुरकुरीत होत्या, जास्त वेळ टिकत्या. चला तर बऱ्यापैकी आपले भजे आता सोनेरी कलर आला आणि मस्त असे कुरकुरीत झाले तर बघू शकताय.
चला तर मस्त कुरकुरीत झाले आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही, मस्त चेंज झाला. लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. पुन्हा परत आपण गॅस फुल करूनच तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच टाकायचे. तर बघू शकता तुम्ही भजे सोडल्या सोडल्यास अंदाजे येत असन कशा पद्धतीचे एकदम कडकडीत तेल असतंय आणि मस्त कुरकुरीत होते. तर चला मस्तपैकी दुसरी बॅच तळून झाली. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.